स्वामी समर्थ. नमस्कार, मी रेणुका Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक देवतेचं विशेष असं महत्त्व असून प्रत्येक देवतेला विविध पदार्थ, वस्त्र तसेच अलंकार आणि शस्त्र प्रिय आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक देवतांना खास असं फूलही प्रिय असल्याचं पुराणामध्ये आढळतं. या फुलांपैकीच एक म्हणजे धोत्र्याचं फूल, जे भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे. तर आज आपण धोत्रा या वनस्पतीविषयी या व्हिडिओत माहिती पाहणार आहोत. धोत्रा या वनस्पतीचा प्रसार जगभरातील सर्व उष्ण आणि समशीतोष्ण प्रदेशात झालेला आहे. भारतात निळा धोत्रा आणि पांढरा धोत्रा या जाती विशेष करून दिसून येतात. आमच्या येथे पांढरा व निळा धोत्रा आहे. धोत्रा ही वनस्पती रस्त्याच्या कडेला, माळरानावर कोठेही उगवते. या वनस्पतीला जास्त पाण्याची गरज नसते. पाऊस पडला की ती जून जुलैमध्ये आपोआप उगवून येते. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये या वनस्पतीला भरपूर फुले येतात. धोत्रा हे झुडूप एक ते दीड मीटर उंचीपर्यंत वाढते. फांद्या विभाजित व थोड्याशा नागमोडी असतात. पाने फिकट हिरवी, मऊ, अनियमित व किंचित दंतूर असलेली असतात. त्यावर लव असून शिराविन्यास जाळीदार असतो. या वनस्पतीची फुले संध्याकाळी उमलतात. ती पांढरी निळी करण्याच्या आकाराची लांबट असून तिला पाच त्रिकोणाकृती पाकळ्या असतात. फूल हे खूप नाजूक असते. झाडावरून तोडले की ते लगेच कोमेजते, त्यामुळे देवाला ते लगेच अर्पण करावे लागते. फळ गोल बोंडासारखे असून ते सरळ तीक्ष्ण काट्यांनी आच्छादलेले असते. फळात अनेक लहान गडद बिया असतात, त्या मात्र विषारी असतात. काही औषधांमध्ये या वनस्पतीचा उपयोग अल्प प्रमाणात केला जातो. शिवपुराणानुसार शिवलिंगावर धोत्रा अर्पण करण्याची पौराणिक कथा आहे. असे म्हणतात की समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा समुद्रातून अनेक वस्तू बाहेर आल्या तेव्हा देव आणि दानवांनी त्यांना आपापसात वाटून घेतले. समुद्रमंथनातून हलाहल विष देखील बाहेर आले, जे कोणीही घेण्यासाठी तयार नव्हते. त्यावेळी देव व दानव हे विष घेऊन भगवान शंकराकडे गेले. अशा स्थितीत भगवान शंकरांनी ते विष प्याले, कारण विषाला नष्ट करण्याची क्षमता केवळ भगवान शंकरामध्येच होती. विश्वाच्या रक्षणासाठी महादेवांनी ते विष आपल्या घशात स्थिर केले.
पण विष प्राशन केल्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला व संपूर्ण देहाचा दाह झाला. त्यावेळी सर्व देव दानव चिंतेत होते. अशा परिस्थितीत विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्वांनी महादेवांना धोत्रा अर्पण केला. तेव्हापासून शिवलिंगावर धोत्र्याचे फूल व फळ अर्पण करण्यात येऊ लागले. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नवीन माहिती घेऊन येत आहे पुढील व्हिडिओत. धन्यवाद.